नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत लिंबाचं चटकदार असं लोणचं, तीन वर्ष टिकणारं लोणचं आपण एक सिक्रेट मसाला वापरून बनवणार आहोत. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लोणचं बनवण्यासाठी मी पंधरा लिंबू घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेत. आता आपण त्या लिंबाच्या फोडी करून घेऊयात आणि त्याच्यामधून बिया अलगदपणे बाहेर काढून घेऊयात. पहा, या प्रकारे खूप छोट्या फोडी करण्याची गरज नाही, तुम्ही लिंबाच्या चार फोडीही करू शकता. बिया मात्र व्यवस्थित काढून घ्या. आता बिया काढून आपल्या फोडी तयार आहेत. आता या फोडी आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायच्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये या फोडी मी घालून घेतलेल्या आहेत. याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. पहा, या प्रकारे मी सर्व फोडींची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट मी एका बाउलनी मोजून घेते. तर पहा, बाउलमध्ये ही पेस्ट घातल्यानंतर साधारण अर्धा बाउल झालेला आहे. तुम्ही कुठलंही भांडं मोजण्यासाठी घेऊ शकता, वाटीनी मोजू शकता, कपानी मोजू शकता. आता हे मिश्रण आपल्याला एखाद्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. पहा, मी या फ्राईंग पॅनमध्ये मी हे मिश्रण काढून घेते. यानंतर आपल्याला ज्या बाउलनी आपण लिंबाचं मिश्रण मोजलं होतं किंवा लिंबाचा क्रश मोजला होता त्याच्याने आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. बघा, मी पाऊण बाउल साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्धा बाउल आपलं लिंबाचं मिश्रण आहे आणि पाऊण बाउल मी साखर घेतलेली आहे. तुम्ही एक बाउल साखर पण घालू शकता. मी ही साखर त्या मिश्रणामध्ये घालून घेतलेली आहे. आता यानंतर दोन चमचे लाल तिखट आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. बघा, मी लाल तिखट याच्यात टाकले. त्यानंतर दोन चमचे मीठ आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यानंतर मी घेतलेला आहे केपरचा लिंबू लोणचे मसाला, पण हा मसाला आपण शेवटी वापरणार आहोत. एकूण चार चमचे मसाला मी घेतलेला आहे. आता पहा, साखर, लाल तिखट, मीठ आणि लिंबाचा क्रश आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. पहा, हा मिक्स करून घेतलेला आहे. साखर थोडीशी विरघळलेली आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण आपल्याला पातळ दिसतंय. आता हे मिश्रण आपल्याला गॅसवरती ठेवून एक दहा मिनिटासाठी याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पण पहा, शिजवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे त्या पॅनच्या तळाला किंवा कढईच्या तळाला चिकटणार नाही. पहा, आपलं मिश्रण गरम होतंय. हे लोणचं व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कलर किती सुंदर आलेला आहे. जसं जसं हे शिजत जाईल किंवा हे तयार होत जाईल तसा तसा याचा कलर खूप सुंदर होत जाईल. पाहू शकता तुम्ही, त्याला एक ट्रान्सपरंट असा लाल बुंद कलर आलेला आहे.
हे लोणचं आपण सालासकट बनवलेलं आहे, त्याच्यामुळे या लोणच्यामध्ये व्हिटॅमिन सी आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळतं. आरोग्यासाठी हे लोणचं खूपच आरोग्यदायी असं लोणचं समजलं जातं. हे लोणचं दोन ते तीन वर्ष सहज टिकतं. पहा, जवळजवळ आपलं हे लोणचं तयार होत आलेलं आहे. हे घट्टसर झालेलं आहे आणि तुम्ही बोटाच्या साहाय्याने चेक करू शकता. ज्यावेळी बोटावरती घेऊन याला तुम्ही दोन बोटांनी या प्रकारे चेक कराल त्यावेळी त्याच्यामध्ये एक तार तयार होईल, चिकटसर ते लोणचं तुमच्या हाताला लागेल आणि त्याचा कलर एकदम ट्रान्सपरंट होईल, या प्रकारे ते दिसेल. म्हणजेच आपलं लोणचं आता तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊयात आणि त्यानंतर आपला केपरचा जो आपण मसाला ठेवला होता तो मसाला याच्यामध्ये घालून घेऊयात. हा केपर मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे. पहा, हा केपरचा मसाला आपल्याला कोणत्याही किराणा स्टोअर्समध्ये मिळून जाईल, तुम्ही हा आणून वापरू शकता. हा मसाला आपल्याला गॅस बंद केल्यानंतरच लोणच्यामध्ये घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, मिक्स केल्यानंतर आणखी याचा कलर किती सुंदर झालेला आहे आणि या लोणच्याला एक अप्रतिम अशी चव या लोणच्याला येते. आता हे लोणचं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून कोरड्या केलेल्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे.